डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती दरवर्षीप्रमाणे अतिशय मोठ्या उत्साहाने काल रात्रीपासूनच तयारी महाराष्ट्रात सगळ्याच परिसरामध्ये <clears throat> Babasaheb Ambedkar प्रेमींनी, तमाम जनतेने त्या ठिकाणी केली. जे काही आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे, त्याच्या देशातल्या 140 कोटी जनतेला अभिमान आहे अशा प्रकारचं संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आणि त्याच्यामुळं आजपर्यंत आपण सगळेजण एकसंघ राहिलेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांनाच त्या संविधानाच्याबद्दलचा आदर आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जे काही वेगवेगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेच्याबद्दल देखील सगळ्यांना अतिशय आदर आहे, अतिशय अभिमान आहे आणि त्याचा नेहमीच आपण प्रत्येकजण उल्लेख करत असतो. आज सध्या निवडणुका चालू असल्यामुळं थोड्याशा काही गोष्टीला मर्यादा पडतात, तरी देखील मी स्वतः ठरवलेलं होतं की आज 7 वाजता जाऊन बाबासाहेबांना इथं अभिवादन करायचं आणि तशा पद्धतीनं अभिवादन करण्याच्याकरता मी इथं आलो होतो. मी आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला एक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांच्या पुढं विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. धन्यवाद.
आज तमाम महाराष्ट्र आणि भारतातल्या ज्या भारताच्या सुपुत्राने आपल्याला संविधान दिलं, समता ज्याची चर्चा होत होती ते वास्तवतेत आणून दिलं, अशा भारतातल्या ह्या सगळ्यात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि कर्तृत्ववान सुपुत्राच्या आज आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने आपण आज सगळे जमलेलो आहोत. मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय विनम्रपणे वंदन करते आणि ते जे संविधान त्यांनी आपल्या देशाला दिलं आहे, हे देशाचं नाही पण जगातलं सगळ्यात अतिउत्तम असं संविधान आहे. त्याची जपवणूक, त्याचा मान सन्मान हा आमच्याकडून कायम केला जाईल आणि हे संविधान हे टिकवण्यासाठी आणि त्याचा मान सन्मान हा आमच्याकडून आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत हा केला जाईल.